नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहरातील नुराणी मस्जिद शेजारी दुआ फाउंडेशन आयोजित ईद ए मिलादुन्नबी निमित्तानं भव्य हिजामा कॅम्प घेण्यात आला. या पारंपरिक उपचार पद्धतीनं अनेक आजारांवर करून शरीरातील अशुद्ध रक्त अगदी सोप्या उपचार पद्धतीनं काढून आजारांपासून मुक्ती मिळते. यामुळे या पारंपरिक उपचार पद्धतीचा व दुआ फाउंडेशन शिर्डी शहरनं आयोजित केलेल्या या हिजामा कॅम्पचा 200हून अधिक नागरिकांनी लाभ घेतलाय. शिर्डीतील दुआ फाउंडेशन हे वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असून हा हिजामा कॅम्प व या यशस्वी होण्यासाठी दुआ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अल्ताफभाई पठाण, उपाध्यक्ष इम्रानभाई शेख, सचिव फैजानभाई शेख, शाहरुखभाई तांबोली, नईमभाई शेख, शाहरुखभाई पठाण, आसिफभाई शेख, जहेद शहा, मुनीर तांबोली, साद शेख, तन्वीर शेख, आदमभाई सय्यद आणि दुआ फाउंडेशन शिर्डी शहराच्या सदस्यांनी परिश्रम घेतलेत. यावेळी उपस्थित मान्यवर म्हणाले की,
शरीरातलं अशुद्ध रक्त आहे ते काढण्यासाठी अनेक प्रकारचे आपण मेडिकलमध्ये गोळ्या वगैरे घेतो. हे करण्यासाठी हा हा आजार असेल, तो आजार असेल, याला कुठल्याही प्रकारची इजा नाही. शरीरावरती लावलेलं जे काही आहे त्यात नंतर ऑटोमॅटिक 5 मिनिटात माणूस ओके चालू शकतो, अशा प्रकारची ही सेवा आहे. या दुआ फाउंडेशननी ज्या सर्वसामान्यांनी आतमध्ये बघितलं 18 वर्षापासून तर एक ज्येष्ठ पण पाहिला मी 70 वर्षाचा, त्या ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाचं आपण ते शुद्ध रक्त शुद्धीकरण करू शकतो आणि कुठलाही मोबदला न घेता या दुआ फाउंडेशननी एक सामाजिक काम, यांचे 12ही महिने कुठल्याही सणानिमित्त काही ना काही एक सामाजिक काम चालू असतं. क्रिकेट असतील, साधारणतः कुठल्याही समाजात जे काही समाजाला फायदेशीर असेल किंवा उपयोगात येईल असं काम हे दुआ फाउंडेशन करीत असतं. त्या दुआ फाउंडेशन अनेक मान्यवर असतील, त्यांचे कोर कमिटी असेल, सदस्य असतील, यांचे खूप खूप अभिनंदन करतो. साईबाबा चरणी पुन्हा एकदा मी एक प्रार्थना करतो का दुआ फाउंडेशनची जी जो आलेख आहे तो शिर्डी शहरात नाही, नगर जिल्ह्यामध्ये हो आणि यांच्या हातून असे सामाजिक कामं घडो.
ईद ए मिलादुन नबी च्या मोक्यावर दुआ फाउंडेशन आयोजित हिजामा कॅम्प अर्थात रक्त शुद्धीकरण कॅम्प हे आयोजित करण्यात आलं होतं. जसं की सामाजिक उपक्रम समाजाला कशा प्रकारे लाभ, चांगल्या कामाचा कसा लाभ भेटेल या उद्देशाने दुआ फाउंडेशन हे सतत काम करत असतं. ईद ए मिलादुन नबीच्या मोक्यावर जसं हिजामा कॅम्प केलं, तसं मागच्या वर्षी आम्ही अनाथालयामध्ये सुद्धा काही सामाजिक उपक्रम केले होते. आम्हाला चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाला प्रतिसाद लोकांचा भेटलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या सगळ्या मान्यवरांचे, नागरिकांचे दुआ फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जश्न ईद ए मिलादुन्नबी निमित्त आज दुआ फाउंडेशनच्या वतीने आयोजक हिजामा कॅम्प ठेवण्यात आला होता. आज हिजामा कॅम्प म्हणजे रक्त शुद्धीकरण केंद्र असं आपण त्याला सांगू. हा जो हिजामा कॅम्प आहे, या हिजामा कॅम्पचे बरेचसे फायदे आहेत. जो रक्त शुद्धीकरण, जो अशुद्ध रक्त असतो ते काढण्याचं काम या थेरपीमध्ये केलं जातं. त्या थेरपीचं खूप अल्पशा कमी दरात या दुआ फाउंडेशननी हा हिजामा कॅम्प ठेवला. याचा भरपूर फायदा, बरेचसे मान्यवर येऊन गेले, त्यांनी देखील याची समज काय नेमकं हिजामा कॅम्प काय असतो. आता चायना झाला, ऑस्ट्रेलिया झाला, बरेचसे बाहेरचे राष्ट्र आहे, याचे सुद्धा ही थेरपी वापरली जाते, पण वेगवेगळे नाव आहे त्याला. तर तसे आपल्या अरबला हिजामा म्हणतात, आपल्या इथं थेरपी रक्तशुद्धीकरण सांगतात त्याला. तर आज बरेचसे कमीत कमी 100 लोकांनी, आता 100 ते माझ्यामध्ये 115 झाले वाटतं, 115 लोकांनी या कॅम्पचा म्हणजे फायदा घेतलेला आहे. 200 पर्यंत आकडा गेलेला आहे, अध्यक्ष असं सांगू राहिले. तर खूप छान प्रोग्राम, कार्यक्रम हा घडलेला आहे. त्याचे फायदे म्हणजे हे थोडक्यात सांगतो मी का मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, बरेचसे पायाला मुंग्या येणे, अशा बरेचसे जे त्याची थेरपीमुळं आपल्याला हा आजारामुळं हे जे आजार आहे यांच्याशी फायदा होतो. त्याच्या लढण्याची प्रतिक्रिया शक्ती बी वाढते. असे भरपूर आहे. मोहम्मद पैगंबर जे होते आमचे, मोहम्मद पैगंबर जे होते त्यांच्या काळापासून ही थेरपी चालू आहे. तर आतापर्यंत याचं लोक म्हणजे जसं जसं कालांतराने काळ पुढं गेलत गेलं तसं तसं लोकांना त्याची समज निर्माण झाली आणि आजपर्यंत लोक त्याचा फायदा घेतात आहे. तर आज जे कार्यक्रम हिजामाचं झालं, मी प्रथमतः दुआ फाउंडेशनचे खूप खूप आभार मानतो आणि जे पण मान्यवर आले होते त्यांचं देखील खूप खूप आभार मानतो.
यांच्या वतीने शिर्डी शहरामध्ये हिजामाचा कॅम्प ठेवण्यात आला होता आणि मोहम्मद पैगंबर जयंती या निमित्ताने आम्ही कॅम्प ठेवला होता. त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. आलेल्या सर्व मान्यवर यांचे खूप खूप आभार मानतो आणि अशाच प्रकारे आम्ही हे आयोजन करत असतो.
वेगवेगळ्या प्रकारे आम्ही प्रत्येक याला काही सण असो काय असो आम्ही याला कार्यक्रम उपकरण घेत असतो. त्याप्रमाणे आम्ही मागच्या वर्षी खूप प्रकारे अनाथालयामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे आम्ही उपक्रम घेतला होता. या या हुजूर हजरत पैगंबर जयंतीनिमित्त आज पण आम्ही या हिजामा कॅम्पचा एक छोटासा चांगला भव्य असा हिजामा कॅम्प घेतला.
प्रेषित पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त दुआ फाउंडेशन जे आहे शिर्डीतलं, उत्स्फूर्त कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक हिजामा कॅम्प नियोजित केलेला आहे. तर हिजामा म्हणजे काय? हे एक अन्शियंट थेरपी पद्धती आहे, उपचार पद्धती आहे आणि ही जर बघितलं आपण तर सर्व सिव्हिलायझेशन मध्ये ही प्रचलित होती. ही याचा विसर पडलाय हळूहळू, पण ही नॅचरल आणि ड्रग फ्री थेरपी हे अप्रोच त्याचा असा आहे की मायग्रेन पासून किंवा डोकेदुखी पासून तर मोठ्या मोठ्या आजारापर्यंत ती डिझीज कंडिशन रिव्हर्स पण करू शकते. तर आज जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीला गोळ्या औषध घेत असतो, तर अशा चक्रातून बाहेर येण्यासाठी हे एक मार्ग होऊ शकतं. आणि तुमचे पंजोबा किंवा आमचे पंजोबा जे थेरपी यूज करायचे, तुम्ही घरी जरी विचारलं वयस्कर माणसाला तर ते तुम्हाला सांगतील की आम्ही पहिले औषध गोळ्या नव्हतं तेव्हा काय आम्ही तुंबडी लावायचो. तर सिद्धांत तोच आहे, रक्तमोक्षांचा रक्तशुद्धीचा सिद्धांत आहे तो सर्वकडे जो प्रचलित आहे, म्हणजे आयुर्वेदामध्ये पण सांगितलेला आहे, शिवाय अरबमध्ये पण त्याला हिजामा म्हणतात, शिवाय मग दुसऱ्या कंट्रीजमध्ये किंवा युरोपमध्ये पण ती प्रचलित होतीच आणि चायनीजमध्ये आणि फार ईस्टमध्ये या कंट्रीजमध्ये जरा जास्त आहे, ती मेन स्ट्रीम थेरपी तिथे आहेच. आणि जेव्हा औषध गोळ्या नव्हतं तेव्हा हीच थेरपी होती. तर आज पण ज्यांना असं ऑप्शन आहे की रक्तशुद्धी करायची, तर ही थेरपी कधी पण उत्तमच, पेन कंडिशनसाठी पण छान आहे आणि लिव्हर डिटॉक्स करण्याची, आणि खरी खुरी जर तुम्हाला डिटॉक्स करायचं असेल रक्त तर ही थेरपी याचं ही आज जे आहे मॉडर्न युगातला प्रॉब्लेम आहे, जेणेकरून आपण जे फास्ट फूड पण खातो आणि मायक्रोप्लास्टिक्स पण आपल्या शरीरात चाललेत, बिसलरी बॉटल म्हणा आणि पॅकेज फूड मधून बऱ्याच गोष्टी केमिकल, पिण्याचं पाणी सुद्धा सुरक्षित राहिलेलं नाही आणि पोल्युशन सुद्धा आहे. तर ह्या सगळ्या माध्यमातून जर बघितलं आपण तर हे एक one time solution, single solution to multiple problems असं आम्ही बघतो या गोष्टी. ठीक आहे, काही प्रश्न असेल विचारू. अगदी अगदी ही ट्रेडिशनल पॅथी जी आहे ही BUMS graduate आणि आयुर्वेद जे पासआउट ग्रॅज्युएट आहे त्यांच्या सिलेबसमध्ये असतं, त्यांना याचं खूप बेसिक नॉलेज असतं. तर आयुर्वेदमध्ये पंचकर्माच्या अंडर येणार आणि BUMS Unani जे पद्धती चिकित्सा पद्धती यूज करतात त्यांना सर्व त्यांच्या क्लिनिकमध्ये ही अवेलेबल असते आणि कमी दर असतो याचा. हे सर्वसाधारण लोकांना परवडणारी आणि जे सांगितलं की खरं डिटॉक्स आहे बऱ्याच कंडिशन्सला, ही सर्दीपासून तर कॅन्सर पर्यंत परत आणि लिव्हर कंडिशन आणि तुमच्या IBS जे कंडिशन जिथं मॉडर्न मेडिसिनचे लिमिटेशन असतात तर तिथे पण खूप छान ती काम करू शकते. ते कप्स लावले, व्हॅक्युम कप्स लावलेले आणि एक छोटे छोटे इन्सिजन घेत असतो आपण. आणि याच्यामध्ये दक्षता ही घेतली जाते की प्रत्येक गोष्टी कप सुद्धा नवीन वापरला जातो आणि ब्लेड सुद्धा प्रत्येक गोष्टीला नवीन वापरतात, ग्लोव्ह वगैरे हात जे आहे ते सेप्टिक प्रिकॉशन सगळे घेतले जातात असं.
हेडक्वार्टर मधून जिथं काही गोष्टी केल्या गेल्या तर त्याचं काय दुसऱ्या गोष्टीचं ते दुसऱ्या काय म्हणतात थोड्या ठिकाणी पण ते पोहोचण्यात मदत होते. तर तसं त्या हिशोबाने आपण मेसेज घेऊयात आज की स्वतःला आपण डिटॉक्स करण्याचा एक शरीर शुद्धी करण्याचा मेसेज घेऊयात. गोळ्या घेऊन सप्रेस होण्यापेक्षा डिटॉक्स करणं ही एक विचार पद्धती आहे, हे पण एक ऑप्शन आहे. तर ते पण आपण आत्मसात केलं पाहिजे एक चांगल्या याच्यासाठी. एक बाकीचं ठीक आहे, अध्यात्माचं तर आहेच आणि पण शारीरिक शुद्धीसाठी पण हे गरजेचं आहे, असं एक संदेश देऊ इच्छितो या प्लॅटफॉर्म.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.